एस बी पाटील इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आयोजित एच आर कॉन्क्लेव्हला प्रतिसाद. पिंपरी, पुणे, दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या P C E T, S B Patil institute of management Pune आणि National Institute of Personnel Management N I P M Pune यांच्या संयुक्त विद्यमाने Diversity Harmony Crafting an Inclusive Future विषयावर एच आर कॉन्क्लेव्ह आयोजित करण्यात आले होते. यावेळी एन आय पी एमचे पुणे चॅप्टरचे चेअरमन कल्याण पवार, सचिव अजित ठाकूर आणि doctor Abhay Kulkarni, S B I P एमच्या संचालिका डॉक्टर कीर्ती धारवडकर आदी उपस्थित होते. Doctor Wahida Pathan, moderator, N I P M Pune chapter, doctor Meenal Rao, group head H R Industrial Products Business, Thermax Limited, doctor Ila Pathak Jha, director student welfare, D Y Patil International University, Pune, Ojaswini Sapatnekar, head people strategy, Intangles Lab Private Limited, Ritan Moskovich, vice president, B V V G India Limited, Taninder Kaur, Audi trainer आणि शीतल इंगळे, H R director, five D Solution यांनी पॅनल डिस्कशन दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विविधतेचे महत्त्व आणि प्रत्येक व्यक्तीला कंपनीमध्ये कशी वागणूक दिली पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केले. पी सी ई टीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल कारभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रोफेसर डॉक्टर इरम अन्सारी यांच्यासह विद्यार्थी प्रतिनिधी मयूर मराठे, अनुराधा कांबळे, रक्षंदा कुनघाटकर, आकांक्षा चव्हाण, प्रिन्स शहारे, सेलिना सज्जी, आदित्य उत्तेकर, अनिरुद्ध पाटसकर, पौर्णिमा हंगरगे, साक्षी गाडेकर यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. तसेच सूत्रसंचालन विद्यार्थिनी राजनंदिनी सावळकर हिने केले. धन्यवाद.